रिवर्स टाक, रिवर्स रिवर्स टाक डायरेक्ट आता. तर शेतकरी बंधूंनो, सात एच पीचा हा all in one Indian power weeder rotavator, ज्याला तीन फुटाचा रोटावेटर बसतो. सोबतच आपण ही कोळपणी यंत्र असेल किंवा मोगडा, पास, वखर, कुळव, रेझर आणि कोळपे ही सर्व अवजारे बनवून देतोय. रबरी टायर आणि लोखंडी टायर ही संपूर्ण अवजारं तुम्हाला त्याच्यासोबत मिळतात. तर शेतकरी बंधूंनो, सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी या व अन्य पिकांची कोळपणी, खुरपणी, डवरणी तुम्ही या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून करू शकता. तर तुमच्या गरजेप्रमाणे तुम्हाला फिक्स कोळपणी यंत्र पाहिजे असेल तर फिक्स मिळेल. जर तुमची एकाच टाईपची पेरणी असेल तर, किंवा तुम्हाला जर असे होल पाडून ॲडजस्टेबल कोळपणी यंत्र पाहिजे असेल तर ॲडजस्टेबल देखील मिळेल. तर तुमचे नऊ इंच, बारा इंच, पंधरा, अठरा, वीस, बावीस, चोवीस असे वेगवेगळी जर पेरणी असेल तर वेगवेगळ्या टाईपचे तुम्हाला अवजार याला बनवून मिळतील. तर शेतकरी बंधूंनो, चालवण्यास सहज सोपा, मजबूत, आधुनिक असा हा power weeder Indian Agro Industries Chakan Pune यांनी आपल्यासाठी बनवला आहे. तर अवजार अतिशय मजबूत, हेवी आणि पूर्णपणे ॲडजस्टेबल अशा पद्धतीचे आपण बनवले आहेत. तर या मशीनचं खास वैशिष्ट्य म्हणजे याला तीन फुटाचा रोटावेटर येतो, जो की दोन फूट, अडीच फूट, तीन फूट असा ॲडजस्टेबल आहे बत्तीस ब्लेडचा. दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर आहे. तसेच रेस हातामध्ये असल्यामुळं पाहिजे त्या स्पीडनं तुम्ही ऑपरेट करू शकता. हे रिव्हर्स फॉरवर्डचा गिअर आहे. टूल किटचा हा बॉक्स आहे. तर हँडलनं तुम्ही हाईट वगैरे ॲडजस्टमेंट करू शकता. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा आणि ऑनलाईन बुकिंग करायचे असल्यास आम्हाला संपर्क साधा. डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. धन्यवाद.